मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
कराटे बेल्ट व प्रमाणपत्र वितरण सोहळा. Nanded Jila Self defence karate association Nanded आणि जेन्सी नोकिनवा Goju Ryu karate do federation of इंडियाच्या संयुक्त विद्यमाने बेल्ट परीक्षा घेण्यात आली.
वगैरे
त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना कराटे मुख्य शाखा जिजाऊ सृष्टी सिडको येथे बेल्ट वितरण करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता.
आपण काहीतरी मुली पण थांब, तुझी
याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सेन्साई अनुराधा पाटील, संघटनेच्या अध्यक्षा, प्रमुख पाहुणे सुनील कांबळे, कार्यकारी सहाय्यक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, सुनंदा एडके संचालिका little star public school Nanded, Shri Vilassingh Chandel भारतीय सैन्यदल सेवानिवृत्त श्री मारुती वाघमारे सीआरपीएफ सेवानिवृत्त कार्यक्रमाचे आयोजक आणि मुख्य प्रशिक्षक शिहान एकनाथ पाटील हे व्यासपीठावर उपस्थित होते. विद्यार्थ्याकडून कराटेचे चित्तथरारक प्रात्यक्षिके मान्यवर आणि पालकांच्या उपस्थितीत सादर करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना त्यांच्या श्रेणीनुसार बेल्ट व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात विशाल कंदुलवार, प्रणव वारकड, आदित्य कोटगिरे, सोहम पल्लेवाड, गौरांगी पल्लेवाड, मानिनी क्षीरसागर, समीर पिन्नप्रतिवर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमामध्ये पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुयशा क्षीरसागर हिने केले. या कार्यक्रमाचा आढावा सन माय मराठी न्यूज वरती पाहू शकता.
आणि आफ्टर म्हणजे तुम्ही कराटेचा प्रशिक्षण इथेच नाही, कुठे जरी घेतलं आत्मसंरक्षणाचं प्रशिक्षण, तर त्यानंतर मुली कसे सक्षम बनतात हा दुसरा डेमो आहे. स्टार्ट बेटा.
用意、立、仕事ち、上段突きいち、中段突きに、下段突きさん、いち、に、
तर हे काउंटिंग करत आहेत, तर ते पंच आहेत.
ご、
सगळी भाषा जापनीज असल्यामुळं ती भाषा आम्हाला आणि मुलांनाच कळत असते.
いち、四、五、六、上段受け、レフトハンド、いち、に、さん、四、五、下段受け、いち、に、さん、四、早くいち、に、さん、四、下段払い、いち、に、さん、四、早くいち、に、さん、四、オッケー。立ち、上段前蹴り、いち、に、さん、四、早くいち、に、さん、フォーサイド前蹴り、いち、に、Sun, Si, Go, Ruk, Six, Hach, Yate Yoi, Ritz.
कराटेमधले पंच आणि किक हे बेसिक.
बघू शकता, अतिशय उत्कृष्टरित्या आणि एकदम वेगाने ही आग लावलेली काठी प्रणव सर फिरवत आहेत. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यां यामध्ये आपण बघू शकता विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता मार खाऊन घेण्याची किती आहे. मारण्याच्या सोबत सोबत मार खाऊन घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण ही कंडिशन चेक करत असतो प्रत्येक विद्यार्थ्यांची. आणि असं नाही की आल्या आल्या आपण विद्यार्थ्यांना मारतो, त्यांना आधी तशी ट्रेनिंग दिली जाते, त्यांचे मसल स्ट्रॉंग केले जातात आणि त्यानंतर हे त्यांची जी परीक्षा असते कंडिशनिंग ही घेतली जाते. बघू शकता विद्यार्थ्यांचे पोट किती कडक झालेले आहे. ह्यांना कराटेच्या ट्रेनिंगमुळे ह्यांची बॉडी एवढी स्ट्रॉंग झालेली आहे. ते हयाको साउंड सन सी गो रुक सेज हच चुदानुके इच नी सन सी गो रुक सेज हच क्यू जो गेदानुके इच नी सन सी गो रुक सेज हच. या ठिकाणी आपण बघू शकता विद्यार्थिनींच्या अंगाची लवचिकता कराटे खेळण्यामुळे मुळे कराटेच्या वॉर्मअपमुळे त्यांचे जे अंगाचे स्नायू आहेत ते किती लवचिक झालेले आहेत आणि त्यांनी आरामात एका मिनिटामध्ये स्ट्रेचिंग करून आपल्यासमोर दाखवली आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या.
राघवनारा मॅडम, आज आपण इथे यासाठी जमलेलो आहोत. मुलांना माहिती आहे, पालकांना थोडी काही पूर्वकल्पना काही पालकांना नसेल. रविवारचा दिवस असल्यामुळे आपण थोडंसं कार्यक्रम एक्सटेंड केला. सोळा तारखेला आपल्या मुलांची बेल्ट ग्रेडिंग कराटेची एक्झाम झालेली असते. दर तीन महिन्यांना ही परीक्षा पार होत असते आणि दर तीन महिन्यांना मुलं एका वर्गातून दुसऱ्या वर्गात असा प्रवेश करत असतात, म्हणजे सिनियरिटी मिळत असते. आणि त्या बेल्ट परीक्षेचे प्रमाणपत्र आपण त्या दिवशीच दिले होते, पण एक कुठंतरी लहान मुलांना खेळण्यामध्ये प्रवृत्त करण्यासाठी किंवा त्यांच्या कष्टाचं फळ मिळण्यासाठी, वाव मिळण्यासाठी आपण असे छोटे छोटे कार्यक्रम ठेवत असतो. आणि सोळा तारीख सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी परीक्षा पार पडली होती त्याचे आज बेल्ट वितरण मुलांना करण्यात येणार आहेत. म्हणजे जे मुलं येलो बेल्टचे आहेत त्यांना ऑरेंज बेल्ट मिळणार, ऑरेंजचे आहेत ग्रीन, ग्रीनचे असणारे ग्रेडिंग मुलांना भेटणार आहे. आणि ऑन the spot माझ्याकडे प्रास्ताविक सादर करण्याचं आलेलं आहे. आलेल्या पाहुणे मंडळींचं पुन्हा मनस्वी Nanded Jila Self defence karate Associationच्या वतीने आणि आमच्या टीमच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात, ह्यासाठी आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मुलांना मुलांचं प्रात्यक्षिक सादर होईल. रविवारचा दिवस असल्यामुळे प्रत्येक पालकांनी एक अर्धा तास पण आपल्या म्हणजे जे काही पोच पावती, म्हणजे मुलं तीन महिने आम्ही बऱ्याच पालकांना कराटे क्लासमध्ये अलाउड करत नाही, कारण मुलगा जर खेळता खेळता पडला त्याला आई वडिलांना साहजिक वाटतं की अरे बापरे माझं लेकरू पडलं, काही झालं, तर ते डोळ्या माघारी राहिलं म्हणजे काही वाटत नाही. तर तीन महिने आपली मुलं काय परिश्रम करत असतात, काय मेहनत घेत असतात, मग कुठलं तरी ते छोट्या डेमोच्या स्वरूपात म्हणजे प्रात्यक्षिकाच्या स्वरूपात मुलं दाखवण्याचा प्रयत्न करणार. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं मनोगत होईल आणि त्यानंतर मुलांना बेल्ट वितरण करण्यात येईल. आपला एक छोटा कार्यक्रम अर्धा तासात पार पडेल. तर.